अंबड शहरात संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिर, सत्तावन्न रक्तदात्याचा उत्स्फूर्त सहभाग. अंबड शहरातील संभाजीनगर परिसरात पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या संत निरंकारी सत्संग भवनात रविवार दिनांक चौदा डिसेंबर वीस पंचवीस रोजी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली ब्रँच अंबड शाखा यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ ते सायंकाळी पाचपर्यंत चाललेल्या या शिबिरासह परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रक्तदान शिबिरापर्यंत एकूण सत्तावन्न रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक जाणीव आणि मानवतेचं दर्शन घडवलं. या कार्यक्रमाचे नियोजन व संकलन संत निरंकारी मंडळ शाखा अंबड यांच्या सेवाभावी कार्यातून यशस्वीपणे पार पडले. रक्तसंकलनाचे काम जालना येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीच्या डॉक्टर अपर्णा यादव व त्यांच्या तज्ज्ञ टीमने सुरक्षित व शिस्तबद्ध पद्धतीने केले. रक्तदान प्रक्रियेदरम्यान सर्व आवश्यक वैद्यकीय दक्षता घेण्यात आली होती. रक्तदानानंतर उपस्थित सर्व रक्तदाते व भाविक भक्तांसाठी अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमामुळे अंबड शहरात सेवाभाव, एकात्मता आणि मानवतेचा संदेश पोहोचला आहे. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे सातत्याने राबवण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमामुळे शहरातील नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिसून येत असून भविष्यातही अशा उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले.
धन निरंकारजी. अ, माझी रक्तदान करण्याची पहिलीच वेळ आहे. अ, आमच्या गुरुचं सांगणं आहे की रक्त नालियों में नहीं, नाडियों में बहना चाहिए. अ, त्याच्यामुळे मला रक्तदान करून खूप आनंद झालेला आहे.
तुमचं नाव काय ते?
माझं नाव सुलभा उदावंत.
युवराज शंकर तारडे. मी सत्संगमध्ये आमची तिसरी पिढी चालू आहे. माझं आता हे रक्तदान हे तिसरे तिसऱ्या वेळेस रक्तदान मी याच्यामध्ये मंडळाच्या कार्यक्रमामध्ये देऊ राहिलेलो आहे. मला आनंद होत आहे की मी मंडळाच्या कार्यक्रमासाठी रक्तदान करत आहे म्हणून.
मी doctor Apurva Gajanan Yadav, civil hospital जालनामधून आलेली आहे. मी वैद्यकीय अधिकारी आहे. अ, इथे संत निरंकारी महामंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या ब्लड रक्तदान शिबिरामध्ये अ, आम्ही आलेलो आहोत. अ, मी सर्व तरुण तरुणींना हेच आवाहन करेन की सर्वांनी अ, जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावं, कारण रक्त हे कुठेही मिळत नाही किंवा तयार होत नाही, तर आप आपल्याला रक्त रक्ताला रक्तच हवं असतं. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही सर्वांनी रक्तदान करावे ही माझ्याकडून विनंती.
अं, मला एक सांगा मॅडम, तुम्ही जनरली एक व्यक्ती अं, वर्षभरातून किती वेळा रक्तदान करू शकतो आणि रक्तसंकलन अं, शरीरामध्ये किती वेळात होतं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
जनरली तीन महिन्यातून रक्तदान करू शकतो, म्हणजे वर्षामध्ये चार वेळा एक व्यक्ती रक्तदान करू शकतो. जनरेशन टाईम तीन महिने आहे, तर तुम्ही तीन महिन्यांनी प्र दर ते तीन महिन्यांनी रक्तदान करू शकता.
आणि शरीरात रक्त हे दिल्याच्या नंतर जे रक्त असतं ते किती वेळात तयार होतं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तीन महिन्यांनीच रक्त म्हणजे रिकवर होण्यासाठी तीन महिने लागतात.
माणसं नाही नाही, तो प्रश्न माझ्या लक्षात आला आहे. मला हे म्हणायचं आहे की ओके, धन्यवाद.
चोवीस तासामध्ये तसं रक्त तयार होतं.
आम्ही शासकीय रक्तपेढी जालना, आम्ही या ठिकाणी संत निरंकारी मंडळ अंबड या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी दरवर्षी येत होतो. आम्ही आम्ही संत निरंकाराचे अ, जालन्यामध्ये आमचं पण शिबिर असते, अ, अंबडला पण शिबिर असते. असे दोन तीन ठिकाणी संत निरंकारी मंडळाचे आमचे एक तीन ते चार शिबिर वर्षातून असतात. या रक्तदानाचं महत्त्व म्हणजे सांगायचं म्हणल्याच्या नंतर की रक्तदान केल्याच्या नंतर जे आपल्याला अ, फायदा जो वैयक्तिक वैयक्तिक जो फायदा आहे वैयक्तिक जो फायदा आहे तो की अ, आपल्या रक्तातील पेशी नव्या जुन्या होतात आणि आपल्याला फायदा असा असतो मिळतो की आपल्या शरीरात जसं आपण अ, गाडीची सर्व्हिसिंग करतो तशी एक प्रकारे बॉडीची सर्व्हिसिंग आहे. त्यामुळे आपलं रक्त परत नवीन तयार होतं आणि चोवीस घंट्यामध्ये हे रक्त परत तयार होतं. आणि शासकीय रक्तपेढीमध्ये आम्ही हे रक्त संकलन करून थॅलेसिमिया रुग्ण असतील, महिला गरोदर माता असतील, अ, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा अजून कुणी अ, की आपल्या याचा डिलिव्हरी पेशंटचे जे असतात, डायलिसिसवाले पण असतात, अशा लोकांना आम्ही सर्व हे ब्लड फ्रीमध्ये देत असतो. त्यामुळं अ, आम्ही रक्तपेढीच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी कुठेही शिबिर होईल त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन तिथं अ, रक्तसंकलन करत असतो.
सांगा, हे रक्ताचे एका रक्तपेढीपासून किती जणांचा जीव वाचतो, त्या संदर्भात तुम्ही आमच्या दर्शकांना काय मार्गदर्शन कराल?
आ, एका रक्ताच्या बॅगमधून आम्हाला एक लाल पेशी म्हणजे रेड सेल ब्लड तयार होतं आहे. डेंग्यूचा आजार असेल तर अ, त्यावेळेस आम्ही प्लेटलेट तयार करतो आणि प्लाझ्मा पण तयार करतो. असं म्हणजे एका बॅगमधून आपण तीन कंपोनंट तयार करत असतो.
म्हणजे एक जर रक्तदात्याने जर रक्तदान केलं तर तीन जणांचे जीव वाचू शकतात, हे तुमचा संदेश आहे.
हा एक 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 हो हो
त्यामुळे रक्तदान केलंच पाहिजे असं तुमच्याकडनं आव्हान आहे.
आव्हान आहे.
आपलं नाव?
अरुण धोत्रे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून तिथं कार्यरत.
संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन व संत निरंकारी मिशन मार्फत प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर भरण्यात येते. जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी मानवतेचं कार्य होते, कारण सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराजांनी एका संदेश दिला की रक्त नालियों में नहीं नाड़ियों में बहना चाहिए. जसं निरंकारी मिशनचं उद्घोष आहे, वाक्य आहे की ना हिंदू ना सिख ईसाई ना हम मुसलमान है, मानवता ये धर्म हमारा, हम केवल इंसानी. आणि या इन्सानीच्या नात्याने, मानवतेच्या नात्याने जगामध्ये सगळ्या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन संत निरंकारी मिशनमार्फत आज तागायत संत निरंकारी मिशनमार्फत आठ हजार सत्तरच्या वर शिबिर झाले, ज्यामध्ये तेरा लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावन्नच्याही जास्त रक्तपिशी रक्त संकलन निरंकारी मिशन दिले. जगाच्या पाठीवर हा मोठा इतिहास आहे की संत निरंकारी मिशन ना कोणता धर्म, ना कोणची जात, ना कोणता पंथ, ना फक्त आणि फक्त मानवतेच्या कार्यासाठी वाहून घेतलेलं. जसं की चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे, संत निरंकारी मिशनतर्फे अनेक समाजोपयोगी ही गतिविधी केल्या जातात, ज्यामध्ये स्वच्छता मोहीम आहे, वृक्षारोपण आहे, त्यानंतर रक्तदान शिबिर आहे, जल स्वच्छता अभियान आहे. या सगळ्या अभियानातून, रक्तदान शिबिरातून मानवतेचं कार्य होण्यासाठी, कारण आजपर्यंत आपण ऐकलं असेल की कोणतीच मशीन तयार झाली नाही रक्तदान रक्त तयार करण्याची, म्हणून माणसाच्या रक्तातूनच माणसाला रक्तदान जीवदान दिलं जातं. म्हणून ती एक मानवतेचं कार्य म्हणून संत निरंकारी मिशन आज तगायत इतक्या मोठ्या प्रमाणात शिबिरं भरून इतक्या मोठ्या प्रमाणात रक्तदान करत आहे. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन शाखा अंबड तर्फेही मागील दहा वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आहे, ज्यामध्ये पहिल्या वर्षी दोनशे साठ, त्यानंतर दो एकशे तीस, त्यानंतर एकशे चाळीस, त्यानंतर पुन्हा दीडशे, त्यानंतर मागच्या वर्षी शंभरच्या जवळपास, आणि आता रक्तदान शिबिर आता सध्या या घडीपर्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेट भेटतोय. या आवाजाच्या मार्फत, तुमच्या चॅनलच्या मार्फत मी सर्व अंबडवासियाला व ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम युवकाला आवाहन करीन की रक्तदान करायला घाबरू नका, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ते तुम्ही करू शकता. तुम्ही जर रक्तदान केलं तर एक एका प्राण्याचं नाही, तीन जणांचा जीव वाचवण्याचं काम तुमच्या मार्फत होऊ शकतं. म्हणून रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे.